मंडळी नमस्कार. बारामतीमध्ये या ठिकाणी उभा आहे संत तुकाराम महाराजांची पालखी या ठिकाणी आहे. त्यांच्या पादुकांचं दर्शन या ठिकाणी चालू आहे. लाखोंचा जनसागर आहे. पार्ट आहे नंबर तिसरा. आपल्यासोबत काही रुक्मिणी म्हणता येईल, त्यांना आपण थोडे प्रश्न विचारूया. काय नाव आहे तिथे?
श्रावणी सोमनाथ कुंभार.
कुठून आली?
मी बारामतीचीच आहे.
बारामतीची आहे.
हो.
बरं, काय काय वाटतंय आता ही पब्लिक एवढी आली, कधी एवढी म्हणजे बारामतीमध्ये एवढी कधी पब्लिक दिसली का?
नाही, दरवेळेसच असते अशी पब्लिक.
होय.
हां, पण ह्यावेळेस असं वाटतं आमच्या घरी जे वारकरी येणार लोक आहेत ना, ते त्यांचं सध्या दुखतात पाय वगैरे, त्यामुळे ते काही ह्यावेळेस वारीला येऊ शकलेले नाहीत.
होय होय,
तरी पण ह्यातले जे संख्या लोक आहेत ती घरी येतील ह्याची मी अपेक्षा करते.
असं आहे का?
हां.
बरं, या ठिकाणी जे वारकरी पाहते तो ते संपूर्ण, तर यांच्याकडे पाहून तुला काय वाटतंय?
खरं तर मला पण पंढरपूरला जायची खूप इच्छा झाली आज ह्या सगळ्यांना असं जाताना बघून.
बरं, कधी गेली नव्हती का पंढरपूर?
पण परीक्षा चालू आहे. नाही, एकदा पण नाही.
मग जायचं ना पंढरपूरला?
नाही जायचंय पण आता
काय मागते त्या विठ्ठलाकडे मग?
उद्याचा परवाचा पेपर तेवढा सोपा जाऊ देत.
कुठला पेपर आहे?
इंग्लिशचा आणि गणिताचा.
होय, पण कुठला आहे ते, म्हणजे कुठल्या ह्याच्यामध्ये येतो, किती वर्गामध्ये, का कॉलेजला आहे का कुठं आहे?
नाही, शाळेतच आहे.
हां, शाळेमध्ये आहे का?
हां.
तुझं काय नाव आहे?
ईश्वरी दिनेश गणोरे, बारामतीचीच आहे.
अच्छा, बारामतीचे तू पण. तर काय वाटतंय, काय फिलिंग्स आहेत?
एवढी गर्दी पाहून मी म्हणते की मला बी याची इच्छाच होती, मला बी पंढरपूरला जायची, पण आमचे बाबा.
मग इच्छा होती की मग कधी जाते तिकडं?
आता पुढल्या वेळेस बघू, जाईन.
जाणार 100%.
हा, 100%.
हां,
मी आता आहे ना एकटा आठवीत आहे.
काय मागते या विठ्ठलाला, काय मागते मग?
मी मागते की माझं वर्ष पूर्ण असं छान जाऊ, स्वस्ती म्हणजे काय म्हणते ते नीट.
म्हणजे हिनं मागितलेलं तुला मागायचं? हां,
नाही, मी वेगळं मागते, तिला वेगळं मागायचं.
अच्छा
आणि मी त्या विठ्ठलाला मागते की हे वर्ष माझं क्लिअरी जाऊ, म्हणजे कोणचीही दुखापत नाही येऊ, एवढंच होतं.
अच्छा. कसा आनंद वाटतो इथं संपूर्ण जे लोक आहे, तुम्ही इथं बाहेर म्हणजे दर्शनासाठी वगैरे आलात, आनंद कसा घेताय, आनंद कसा घेतला?
आनंद आता शब्दात नाही सांगू शकणार एवढा आनंद. खरं तर जेव्हा पालखी येते ना तेव्हा मी दरवेळेस आनंद घेते.
होय, ठीक आहे. आपण या जी प्रतिक्रिया पाहताय या प्रतिक्रिया आहेत या ठिकाणी बारामतीमध्ये आपण उभा आहेत आणि बारामती जिथं संत तुकाराम महाराजांची जी पालखी आहे या ठिकाणी असणाऱ्या या प्रतिक्रिया आहेत. वेळोवेळी तुम्हाला मी असे अपडेट्स देत राहणार आहे. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. कॅमेरामन सिद्धार्थसह मी बाप्पासाहेब भांगे, बारामती.